एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील साजापूर क्रांतीनगर येथील लघु उद्योजकाच्या डोक्यात गोळी झाडून त्याची हत्या करण्यात आली आहे. ही घटना सतरा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव हे सचिन साहेबराव नरोडे असे आहे. बालाजीनगर क्रांतीनगर साजापूर येथील ते रहिवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार साजापूर बालाजी नगर येथे नरोडे यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेमध्ये पाण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं. लाईट नसल्याने अंधाराचा फायदा घेत सचिन नरोडे यांच्या डोक्यात अज्ञात व्यक्तीकडून गोळी घालण्यात आली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोज लोहिया, उपायुक्त नितीन बगाटे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णचंद्रा शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, प्रवीण पाथरकर, अशोक इंगोले यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पुढील कारवाई करण्यासाठी मृतदेह घाटे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.